हाय फ्रेंड्स, आज आपण data entry operator या कोर्समधील लेसन नंबर बावीस page layout, ruler and gridline आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, आज आपण हा जो view menu आहे या view मेनूमधील हे जे व्ह्यूज आहेत, शोज ग्रुप आहे, हे दोन्ही ग्रुप पाहणार आहोत. तर यामध्ये बघा, पहिल्यांदा आपल्याला बघायचे आहे view ग्रुप. याचा उपयोग काय होतो तर आपली जी डॉक्युमेंट आहे ते आपण वेगवेगळ्या प्रकारे view करू शकतो, त्यासाठी हा view वापरला जातो. आता जर नॉर्मली तुम्ही बघितलं तर बाय डिफॉल्ट print layout हा सिलेक्ट असतो. आता ही जी डॉक्युमेंट दिसते मला, ही कशामध्ये दिसते? प्रिंट लेआउटमध्ये. प्रिंट लेआउटचा उपयोग काय होतो तर जे आपण प्रिंट काढल्यानंतर ज्या प्रकारे डॉक्युमेंट दिसेल त्या प्रकारे हा print layout काय होतो, आपल्या डॉक्युमेंट डिस्प्ले करतो. यात येतो read mode. रीड मोडचा उपयोग काय होतो तर रीड मोडवर क्लिक केलं की read mode काय होतो, हा ओपन होतो. आपण एखादी जसं बुक रीड करतो तसं बुक रीड करण्यासाठी काय करतात, हा read mode वापरतात. इथं बघा, इथं क्लिक केलं काय होतं, पुढची पेजेस येतात. इथं क्लिक केलं काय होतं, पाठीमागचं येतात. हा view कोणता आहे? Read view. यात काय उपयोग होतो तर याचा उपयोग आपण आपल्या डॉक्युमेंटचे बुक जसं रीड करतो त्यासारखं रीड करू शकतो. त्यानंतर यातून बाहेर पडायचं असेल तर काय करायचं, कीबोर्डवरचं एस्केप बटन दाबायचं, ई एस सी लिहिलेलं बटन जे असतं एस्केपचं ते प्रेस करायचं. त्यानंतर पुन्हा आपण बाय डिफॉल्ट प्रिंट लेआउटमध्ये येत असतो. तर त्यानंतर येतो web layout. याचा उपयोग काय होतो तर आपलं डॉक्युमेंट आहे जे आपण एखाद्या वेबसाईटवर वेब ब्राउझरवर ओपन केलं तर कशी दिसेल ते पाहण्यासाठी वेब लेआउटचा उपयोग करतो. जसं वेब लेआउटवर क्लिक केलं, बघा आता जो view आहे हा कोणता आहे, वेब ब्राउझरचा view आहे. जसं की आपण गुगल क्रोम असेल, फायरफॉक्स असेल, ओपेरा मिनी असेल, यासारख्या ब्राउझरचा उपयोग करून ज्यावेळेस डॉक्युमेंट बघतो त्यावेळेस कशी दिसणार तर या टाईपमध्ये दिसणार असते. त्यानंतर पुन्हा प्रिंट लेआउटवर येण्यासाठी प्रिंट लेआउटवर क्लिक करायचं, पुन्हा आपले डॉक्युमेंट आहे अशी दिसणार. जर मला डॉक्युमेंट आउटलाईनमध्ये बघायचं असेल, outline view मध्ये बघायचं असेल तर आउटलाईनवर क्लिक करायचं. इथं बघा outline view मध्ये या प्रकारे आपले काय होती डॉक्युमेंट दिसत असते. आउटलाईन view च्या जर संबंधित अजून पाहिजे असतील तर इथं बघा ऑप्शन दिलेत, जसं की शो डॉक्युमेंट असेल किंवा अजून बाकी सगळे डॉक्युमेंट असतील, ऑप्शन असतील ते इथं दिसत असतात. हा view क्लोज करण्यासाठी काय करायचं, क्लोज आउटलाईन view वर क्लिक करायचं. त्यानंतर येतो Draft view. आपण एखादा ड्राफ्ट बनवतो म्हणजे मसुदा बनवतो, कच्चा कच्चं कॉन्टॅक्ट बनवतो, त्यावेळेस कसं दिसतं त्या टाईपमध्ये तो हे Draft view येतो. बघा ड्राफ्ट view मध्ये काय आलं, हा आपला view बघायला भेटतोय. हे अशा प्रकारे काय असतो, Draft view असतो. त्यात आपला रेग्युलर print layout यासाठी काय करायचं, प्रिंट लेआउटवर क्लिक करायचं. त्यानंतर ग्रुप येतो शो ग्रुप. शो ग्रुपमध्ये काय होतात तर आपला Ruler असेल, ग्रिडलाईन असेल, नेव्हिगेशन पॅनल असेल, हे कसं ओपन करून बघायचं हे शो केलं जातं. जसं की बघा इथं आता काय दिसतंय का या साईडला का या साईडला नाही दिसत आहे. तिथं माझा Ruler हवा असेल तर या टिकमार्कवर इथं टिकमार्क करायचे. इथं टिकमार्क केला तर याचा अर्थ काय होतो, तर हा ऑप्शन चालू केला असा होतो. जसं इथं मी टिकमार्क करतो तसं इथं काय आलं बघा, हा एक Ruler आला आणि हा एक Ruler आला. याचा उपयोग काय होतो, ज्यावेळेस आपण टॅब बटन प्रेस करतो, बघा मी टॅब केलं, एक टॅब केलं की पुढं जाते. हे मला किती पुढं गेलं पाहिजे टॅबनं ते आपण इथून सेट करू शकतो. जसं की मला पहिल्यांदा टॅब केलं की डायरेक्ट इथं आलं पाहिजे, तर इथं क्लिक करायचं. इथं क्लिक करून काय करायचं, टॅब इन्सर्ट करायचा. आता काय होतंय, इथं रेकॉर्डिंग चालू आहे त्यामुळं हे टॅब इन्सर्ट होत नाहीये. तुम्ही इथून हे पुढं घेऊ शकता. बघा इथं आलं होतं, आलं का इथं येईल. त्यानंतर इथं मी क्लिक केलं, हे काय होतंय, रेकॉर्डिंग चालू असल्यामुळे काय होतंय, येत नाहीये. पण ज्यावेळेस तुम्ही क्लिक करचाल त्यावेळेस तो येणार इथं. आता मी ते यल इथं घेतले बघा, मग टॅप केलं काय होणार, डायरेक्ट माझा टॅब इथं पाच इंचाच्या इथं खाली आला. बॅकपेस मारला की डायरेक्ट बॅकपेस इथं आला. इथून पेजचं मार्जिन आहे, सगळ्यात जास्त उपयोग कशासाठी होतो, ज्यावेळेस आपण एखादं पेज टाईप करतो, माझं पेज काय होत असेल, थोडंसं मला मोठं करायचं असेल किंवा साईज जी वाढवायची असेल तर इथून मी कमी जास्त करू शकतो. जसं की बघा इथं मी माऊसचा पॉईंट घेतला की काय होतंय, दोन ॲरो असलेला हा बाण येतोय बघा, दोन्ही टोक असलेला हा बाण येतोय. यानं काय करायचं, माऊसची लेफ्ट की दाबून धरायची आणि ही मी डॉक्युमेंट मला हवी तेवढी काय करू शकतो, इथून कमी जास्त करू शकतो. बघा इथं वाढवली, सेम इकडं पण इथून आपण वाढवू शकतो. सेम खालीवर टॉप मार्जिन बॉटम मार्जिन पण इथून काय करू शकतो आपण कमी करू शकतो. त्याचा उपयोग काय होतो, तर पेजची साईज काय होते, थोडीशी वाढते किंवा साईज कमी करते. कधी कधी बघतो बघा आपण पेजच्या लेफ्ट साईडला काय केलेलं असतं, जास्त मार्जिन ठेवलेलं असतं. त्यावेळेस इथं काय करतात ते, इथून माऊसचा पॉइंटर घेऊन यायचं आणि इथून काय करायचं, दोन्ही ॲरो आले, इथून पण आपण काय करू शकतो, मार्जिन इथून वाढवू शकतो. बघा इथून क्लिक केलं, ओके केलं, आलं का हे पुढं बघा, हे काय आलं, फक्त मार्जिन पुढं आलं, पण हा Ruler आला का नाही आला. आता काय होतं, सगळ्या डॉक्युमेंटचा Ruler पुढं येतो. अशा प्रकारे आपण इथं रुलरचा उपयोग करू शकतो. त्यात Ruler काढून टाकायचं असेल तर पुन्हा इथं टिकमार्क करायची, इथून निघून जातो. त्यानंतर त्यात gridlines, ग्रिड लाईन हव्या असतील आपल्याला तर काय करायचं, इथं क्लिक करायचं. बघा ही चौकोन चौकोन दिसत आहेत का नाही, याला काय म्हणायचं, ग्रिड लाईन म्हणायचं. याचा सगळ्यात जास्त उपयोग कधी होतो, आपण एखादा डॉक्युमेंट ड्रॉ करत असेल, एखादा सिम्बॉल तयार करत असेल किंवा एखादं शेप्स बिप्स इन्सर्ट करत असेल त्याचा सगळ्यात जास्त उपयोग होतो. जसे बघा इथं मला काय करायचे आहे, एखादा सिम्बॉलमध्ये मला काय करायचं, एक लाईन इन्सर्ट करून घ्यायची आहे. आता मी सिम्पल काय करणार, इथून चालू करणार आणि डायरेक्ट इथं पॉईंट नेऊन बंद करणार. म्हणजे माझी लाईन काय होते, एका रेषेत ड्रॉ होते. अशा वेळेस काय करू शकतो आपण, या ग्रिड लाईनचा उपयोग होतो. ग्रिड लाईन काढून टाकायची असेल तर इथं क्लिक करायचं, इथून ग्रिड लाईन निघून जाते. त्यानंतर येतो नेव्हिगेशन पॅनल. याचा उपयोग काय होतो, तर नेव्हिगेशन पॅनल आपल्या इथून शो हाईड आपण करू शकतो. टिकमार्कवर क्लिक केलं काय होतो, तो शो होतो. टिकमार्कवरनं क्लिक काढलं की तो हाईड होतो. त्यानंतर यामध्ये काय होतात, तर आपण जर हेडिंग दिली असतील ह्या डॉक्युमेंटमध्ये, मी जर काही शब्दांना हेडिंग दिली असेल तर ते हेडिंगमध्ये येतं. इथं हेडिंग दिलं नसेल तर येत नाही. हेडिंग दिलं असेल तर हेडिंगवर क्लिक केलं की ते डॉक्युमेंटमध्ये काय होतं आहे, एंटर होतं. त्यानंतर इथं पेजेस दिलेत बघा, पेजेसमध्ये आपण बघू शकतो. एखादा आपण इथं शब्द सर्च केला तर तो सर्च पण इथं करू शकतो. जसं की मी काय केलं, इथं मोड शब्द सर्च सिलेक्ट केला आणि एंटर बटन प्रेस केलं. इथं आलो बघा, इथं काय येतंय, नो मॅच दाखवते का, तर इथं शब्द त्याला सापडत नाहीये. मी दुसरा शब्द टाईप करतो, डॉक्युमेंट. बघा हा डॉक्युमेंट शब्द सर्च झाला का. इथून आपण काय करू शकतो, सर्च पण करू शकतो. जसं इथं कोणत्या ठिकाणी क्लिक करल त्यावेळेस तर काय होणार, डायरेक्ट एंटर होणार. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये view मेनूमध्ये आपण व्ह्यूचे मोड आहेत ते आणि शोचे आहेत ते पाहिले आहेत. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.